नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पासाठी कापसाची वस्त्रमाळ. खूप मस्त ही तयार होते आणि दिसायला एवढी सुंदर दिसते ना, खूपच मस्त. तर तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा वस्त्रमाळ करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला आपले साहित्य पाहायचे आहे. तर त्यासाठी इथे मी कापूस घेतला आहे, थोडेसे दूध घेतले आहे वाटीमध्ये आणि कुंकू आणि हळद घेतली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कापूस अशा पद्धतीने वेगळा करून घ्यायचा आहे. तर मी इथे कापूस वेगळा करून घेतला आहे आणि एकदम पातळ कापूस आपल्याला घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर या कापसाची आपल्याला मणी तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे कापसाचा मणी कसा तयार करायचा तो दाखवते मी. तर दोन्ही हातामध्ये अशा पद्धतीने कापूस पकडायचा आणि तो दोन्ही हाताने व्यवस्थित असा खेचायचा आहे. व्यवस्थित खेचला की त्याची व्यवस्थित खेचला की तो पिंजल्यासारखा होतोय, इथे पाहताय तुम्ही. आणि त्याचे लेअर आहेत ते एकावर एक ठेवून घ्यायचे, त्याच्या रेषा निघतात. तर अशा पद्धतीने एकावर एक ठेवल्याने इथे पाहताय तुम्ही मस्त असा हा आपला एक मणी तयार झालेला आहे. आता दोन्ही बाजूने आपल्याला हा मणी पॅक करून घ्यायचा आहे, बंद करून घ्यायचा आहे. तर बंद करण्यासाठी इथे मी दुधाचा वापर करते. तुम्हाला दुधाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हाताने सुद्धा थोडंसं असंच अंगठ्याने फिरवलात तरीसुद्धा चालेल. तर इथे आपला एक मणी तयार झालेला आहे कापसाचा. आता मी इथे दुसरा मणीसुद्धा तुम्हाला तयार करून दाखवते. तर इथे मी कापूस घेतला आहे. तुम्हाला जेवढा मणी तयार करायचा आहे तेवढा कापूस घ्यायचा आणि दोन्ही हाताने अशा पद्धतीने खेचून घ्यायचा. पिंजल्यासारखा होतो आहे, इथे पाहताय तुम्ही. पिंजल्यासारखा झाला की त्यातल्या ज्या रेषा रेषा आहेत त्या निघल्या जातात आणि हा आपल्याला कापूस एका साईडून बंद करून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित हा बंद करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी मस्त असा हा मणी आपला तयार झालेला आहे. तर इथे मी एकवीस मणी तयार करून घेतले आहेत, खूप मस्त दिसत आहेत. तर हे मी बाप्पासाठी बनवते कापसाची वस्त्रमाळ, त्यासाठी इथे मी एकवीस मण्यांची ही वस्त्रमाळ तयार करून घेणार आहे. तर आता आपल्याला जोडायचे आहेत हे मणी, तर कसे जोडायचे ते सुद्धा सांगते. तर इथे मी दोन मणी घेतले आहेत. तर मणी घेतल्यानंतर एक पातळ असा कापूस घ्यायचा, जसं मी दाखवते त्या पद्धतीने. कापूस घेतल्यानंतर दोन्ही मण्यांची जी टोकं आहेत ती एकत्र करायची आणि पातळ कापूस आहे तो त्यावरती ठेवून व्यवस्थित असा हा गोल गोल फिरवत जायचं. फिरवून घेतल्यानंतर थोडंसं दुधाचा हात लावून घ्यायचा, दुधाचे बोट लावून घ्यायचे आणि हे मस्त असं बंद करून घ्यायचं. व्यवस्थित बंद करून घेतल्यानंतर दुसरा इथे मी मणी घेतला आहे, तो मणीसुद्धा आपल्याला व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे. कापसाने थोडंसं बंद करायचं आणि नंतर मग दुधाने बंद करून घ्यायचं, म्हणजे दुधाचं बोट लावायचं, म्हणजे अजिबात आपली ही कापसाची म जो कापसाचा मणी आहे तो अजिबात तुटला जात नाही, निघला जात नाही. तर इथे पाहताय तुम्ही, मी पूर्णपणे हे एकवीस मणी बंद करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर एक बोट कुंकवाचं लावायचं आहे आणि एक बोट हळदीचं लावायचं आहे. तर पहिलं मी कुंकवाचं बोट लावून घेणार आहे. तर त्यासाठी दुधामध्ये थोडंसं बोट बुडवून घ्यायचं अशा पद्धतीने आणि कुंकवा कुंकवामध्ये बुडवून घ्यायचं. आणि इथे पाहताय तुम्ही एक बोट आहे ते कुंकवाचं लावून घ्यायचं आणि मधला मणी सोडून द्यायचा, कारण तिथे आपल्याला हळदीचं बोट लावायचं आहे. तर एका साईडूनच आपल्याला हे कुंकवाचं सर्व बोट लावून घ्यायचं आहे. एक सोडायचा मधी आणि एक असं करत करत आपल्याला हे पूर्ण वस्त्र तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी कुंकवाचं बोट लावून घेतल्यानंतर हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हळदीचं बोट लावायचं आहे. तर इथे मी परतला दुधामध्ये बोट बुडवून घेतलं आहे, भिजवून घ्यायचं थोडंसं आणि त्यानंतर हळदीमध्ये भिजवून घ्यायचं आणि ते आपण जो मणी सोडलेला आहे त्या मण्यांमध्ये हळदीचं बोट लावून घ्यायचं, म्हणजे दिसायला सुद्धा हे वस्त्र मस्त दिसतं. आणि इथे पाहताय तुम्ही खूपच सुंदर आपलं हे वस्त्र तयार झालेलं आहे. कापसाचे वस्त्र खूप सुंदर झाले, छान दिसत आहे. तर बाहेर आपण जेव्हा विकतचे कापसाचे वस्त्र घेतो ते एकाच रंगाचे असते, म्हणजे कुंकवाचेच असते, त्याला हळद आणि कुंकू असे नसते. तर घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अजिबात या वस्त्र बनवण्यासाठी वेळ लागत नाही, पटकन असे हे वस्त्र तयार होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि येत्या गणपती बाप्पासाठी अशा पद्धतीने कापसाचे वस्त्रमाळ एकदा करून पहा, खरंच तुम्हाला ही वस्त्रमाळ आवडेलच आणि अगदी झटपट तयार होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.